City News, वसा जनसेवेचा.
नगरपालिका प्रशासनाकडून श्री गणेश विसर्जनाची वेगवेगळ्या ठिकाणी व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच घरगुती लहान गणेश विसर्जनासाठी कृत्रिम तलाव निर्माण करण्यात आले. मोठ्या गणेश मंडळांसाठी सागवन येथील नदीवरील पुलावर बॅरिकेटिंग, वॉच टॉवर आणि विद्युत व्यवस्था करण्यात आली असून मोठ्या गणेश मंडळांनी या ठिकाणी गणेश विसर्जन करावे असे आवाहन मुख्याधिकारी गणेश पांडे यांनी केले आहे. बुलढाणा शहरात गणेशोत्सव मोठ्या भक्तिभावात व उत्साहपूर्ण सुरू आहे. गणेश विसर्जनासाठी काही दिवस शिल्लक असल्याने नगरपालिकेने गणेश विसर्जनासाठी व्यवस्था केली आहे. सागवन येथील नदीवरील पुलावर मोठ्या मंडळाच्या गणेश विसर्जनाची व्यवस्था करण्यात आली आहे. टीबी हॉस्पिटल जवळील सरकारी तलाव आणि राणीबागेतील तलावाचे बांधकाम सुरू असल्याने आणि यामध्ये पाणी उपलब्ध नसल्याने येथे गणेश विसर्जन करता येणार नाही. तसेच मलकापूर रोडवरील तलावाजवळ बॅरिकेटिंग करून हा तलाव विसर्जनासाठी बंद करण्यात आला आहे. घरगुती व लहान गणेश विसर्जनासाठी विविध ठिकाण निश्चित करण्यात आले असून कृत्रिम तलाव निर्माण करण्यात आले आहे. टीबी हॉस्पिटल जवळील सरकारी तलाव समोर, गजानन महाराज चौकातील राधिका हॉटेल समोर, गणेश नगर पाटील जवळ, एकता नगर नाट्यगृहासमोर आणि राणीबागेत कृत्रिम तलाव निर्माण करण्यात आले. शहरातील कऱ्हाळे लेआउट जवळील कोणत्याही मंडळाला गणेश विसर्जन करता येणार नसल्याचे मुख्याधिकारी गणेश पांडे यांनी सांगितले आहे. तसंच मलकापूर रोडवरील तलावाजवळ बॅरिकेटिंग करून हा तलाव विसर्जनासाठी बंद करण्यात आला आहे.
सर्वप्रथम सर्व गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. गणेश विसर्जनाच्या दिवशी कोणत्या ठिकाणी गणेश विसर्जन राहील या ठिकाणी नगरपालिकेने काही स्पॉट आयडेंटिफाय केलेले आहेत. जे मोठे मंडळाचे गणपती आहेत त्या मोठ्या मंडळाच्या गणपती विसर्जनासाठी एकमेव ठिकाण आहे सागवणजवळील नदीवरील पूल. या ठिकाणी नगरपालिकेद्वारे बॅरिगेटिंग, वॉच टॉवर आणि विद्युत व्यवस्था केलेली आहे. सर्व मोठ्या मंडळांनी याच ठिकाणी गणेश विसर्जन करावे अशी सर्वांना असे आवाहन करण्यात येत आहे. नंतर जे सरकारी तलाव आहे टी बी हॉस्पिटलच्या ठिकाणी आणि राणीबागेतील तलाव या ठिकाणी काम चालू असल्यामुळे दोन्ही तलावामध्ये पाणी नाही, त्यामुळे इथं आपण विसर्जन करणार नाही आहोत. परंतु नगरपालिकेद्वारे द्वारे काही कृत्रिम तलावाची निर्मिती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. असे स्पॉट मी सांगतो. एक सरकारी तलावासमोरील जागेत कृत्रिम तलाव आहे, तिथे विसर्जन करावे. गजानन महाराज चौकातील राधिका हॉटेलसमोर कृत्रिम तलावाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. नंतर गणेश नगर पाटीच्या समोर कृत्रिम तलावाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. एकता नगर नाट्यगृहासमोर कृत्रिम तलाव राहील. राणी बगीचा येथे जरी तलावामध्ये पाणी नसले तरी तिथे एंट्री केल्यानंतर डाव्या बाजूला कृत्रिम तलावाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि महत्त्वाचे म्हणजे कऱ्हाळे लेआउटजवळील छोटे तलावात कोणत्याही प्रकारचे छोटे व मोठे गणपती विसर्जित करता येणार नाही, याची कृपया सर्व गणेश भक्तांनी नोंद घ्यावी नोंद घ्यावी. सर्वांना गणेश उत्सवाच्या परत एकदा खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.